तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील एकही रुपया खर्च न करता करा हे उपाय आता घर पाडल्यानंतर पुन्हा बांधता येत नसल्याने या दोषांपासून मुक्ती कशी मिळवायची हा प्रश्न सतावतो आज सर्वप्रथम आम्ही तुम्हाला वास्तूमध्ये घराच्या सर्व दिशांचे महत्व काय आहे ते सांगणार आहोत वास्तुदोष नकारात्म घर वास्तु घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहते सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते आता घर पाडल्यानंतर पुन्हा बांधता येत नसल्याने या दोषांपासून मुक्ती कशी मिळवायची हा प्रश्न सतावतो आज सर्वप्रथम आम्ही तुम्हाला वास्तुमध्ये घराच्या सर्व दिशांचे महत्व काय आहे ते सांगणार आहोत शरीरातील पंचतत्वांचा वास्तुशी जवळचा संबंध आहे घराच्या उत्तर पूर्व कोनाला ईशान्य कोपरा म्हणतात जो जल तत्वाचे प्रतिनिधित्व करतो उत्तर पश्चिम दिशेला वायव्य कोण म्हणतात जो हवा तत्वाचे प्रतिनिधित्व करतो दक्षिण पूर्व दिशेला म्हणतात जो प्रतिनिधित्व करतो दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य कोण म्हणतात जो पृथ्वीचे प्रतिनिधित्व करतो घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान म्हणतात जे तत्वाचे मानले जाते अशा प्रकारे आपले संपूर्ण घर पाच तत्वांनी बनलेले आहे आणि शरीर देखील या पाच तत्वांनी बनलेले आहे चांगले आणि आनंदी जीवन जगण्यासाठी या सर्व दिशा निर्दोष असणे सर्वात महत्वाचे आहे या दिशांचे दोष दूर करण्यासाठी जाणून घ्या सोपे उपाय स्वस्तिकशी संबंधित उपाय वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून नऊ बोटे लांब आणि नऊ बोटे रुंद स्वस्तिकाचे चिन्ह बनवा असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात किचन मध्ये बल्ब लावा वास्तुशास्त्रात घराच्या सुखद समृद्धी साठी स्वयंपाक स्वयंपा नियमानुसार आग्नेय कोण म्हणजेच आग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मानली जाते स्वयंपाक घर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्नि बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील घोड्याचा नाल वास्तुनुसार जर घराच्या मुख्य दरवाजा उत्तर उत्तर पश्चिम किंवा वा पश्चिमेते असेल तर घोड्याचा नाल बाहेरील बाजूने लावावा घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते घोड्याच्या नालेचा आकार इंग्रजी अक्षर यू सारखा असतो असे म्हटले जाते की एखाद्याला धावणाऱ्या घोड्याच्या पायातून मिळालेली नाल घरात आणून त्यास योग्य ठिकाणी ठेवले तर त्या व्यक्तीचे दुर्दैव दूर होते आणि आयुष्यात आनंद येतो कलशाची स्थापना वास्तुनुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोणात कलश ठेवणे सर्वात योग्य मानले जाते कलश कोठूनही तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी हिंदू मान्यतेनुसार कलश हे गणेशाचे रूप मानले जाते गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही पूर्ण होते कीर्तन आणि जागरण असे म्हणतात की ज्या घरात रोज पूजा पाठ आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र शांती पाट करा। महत्व आणि पाठ दिशेचे वास्तुनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपल्यास तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात तोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल शौचालयाची दिशा सब बघायला गेलं तर घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील कचरा ठेवण्याची योग्य दिशा घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो तसेच आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावावे यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही